Guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे उपासाची भजी आणि आज खूप छान दिवस आहे, आषाढी एकादशी आहे. त्या निमित्ताने मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे उपासाची. नेहमी नेहमी आपण उसळ खात असतो, बोर झालेलो असतो, तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी आपल्याला एका कढईमध्ये एक कप साबुदाणा आणि वन फोर्थ कप भगर घातलेला आहे आणि याला छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कमी गॅसवरच तुम्हाला हे भाजायचं आहे आणि तुम्हाला जर यापेक्षा जास्त भजे करायचे असतील तर तुम्ही याचं प्रमाण डबल करून घेऊ शकता, जेणेकरून जास्त भजे होतील. आता भाजल्यानंतर आपल्याला कळेल अगदी हलका हलका सुगंध येईल याचा, म्हणजे हे भाजून झालेलं आहे. आता हे जे भाजलेला साबुदाणा आणि भगर आहे हा मी थंड करण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. थोडं साईडला काढून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. यासाठी बघा थंड करायला मी हे ठेवलेलं आहे. आता परत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. साधारण वन फोर्थ कप शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे. याला पण छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. यानंतर जे भाजलेला भगर आणि साबुदाणा होता याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान पेस्ट करणार आहे, म्हणजे बारीक पावडर करणार आहे. मिक्सरला फिरवून घ्या आणि याची पावडर बनवून घ्या. बघू शकता माझ्याच्याने थोडंसं जाडसर राहिलेलं आहे, पण तुम्हाला याची पूर्ण पावडर करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लस अद्रकाचा छोटा तुकडा, सहा सात मिरच्या आणि एक आलू मी छान शिलून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचे छोटे छोटे काप करून मी या पॉटमध्ये टाकले आहे आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. यानंतर याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं झाल्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य यामध्ये घालायचं आहे. जसं की मी इथे अर्धा निंबू पिळलेला आहे. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दोन चमचे दही घाला, आंबट दही घाला आणि दही नसेल तर निंबू तुम्ही घालू शकता. यानंतर चवीपुरते मीठ मी यामध्ये टाकले आहे. यानंतर पाणी घालायचं आहे, फाईन पेस्ट करायची आहे. बघू शकता याची छान पेस्ट तयार झालेली आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही तुम्हाला, अशाच पद्धतीने तुम्हाला याचा थिकनेस ठेवायचा आहे. बघू शकता या पद्धतीने. आता यामध्ये जे शेंगदाणे मी भाजले होते त्याचं मी साल काढून बारीक कूट करून घेतलेलं आहे, ते मी यामध्ये घातलेलं आहे. यानंतर जिरे, अख्खे जिरे मी यामध्ये घातले आहे. याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे.
बघा, अगदी व्यवस्थित बॅटर तयार झालेला आहे. आता आपण साईडला कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये तेल घालून घ्या, म्हणजे तापू द्या आणि कमी गॅसवरच तुम्हाला सर्वात आधी हे भजी तळून घ्यायची आहे. थोडंसं पलटवल्यानंतर तुम्ही गॅस थोडा मोठा करू शकता. बघा, या पद्धतीने छोटे छोटे भजी मी इथे काढले आहे आणि याला झाऱ्याने याच्यावर थोडं थोडं तेल सोडायचं आहे. हे भजी जर चिपकली असेल तर तुम्हाला थोडंसं चमच्याने असे वेगळे वेगळे करून घ्यायचे आहे, जेणेकरून छान क्रिस्पी होतील. बघा, या पद्धतीने मी हे वेगळे वेगळे केलेले आहेत. आता मी गॅस मोठा केलेला आहे. बघा, मस्त कलर आलेला आहे याला आणि खायला तर खूप छान लागतात आणि मस्तपैकी कलर आलेला आहे. खूपच छान नवीन रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ही भजी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल, मुलांना पण आवडेल आणि उसळ आवडत नसल्यामुळे हा पदार्थ नक्की तुम्हाला आवडेल. यानंतर मी चार ते पाच इथे हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहे. भज्यांसोबत खायला मिरचीवर थोडंसं मीठ आणि निंबू घालून तुम्ही भज्यांसोबत ही मिरची खात खूप छान लागेल. ह्या मिरच्या पण तळून झालेल्या आहे, याला पण मी काढून घेणार आहे. बघा, खूप सुंदर अशी ही भजी दिसत आहेत आणि आज आषाढी एकादशी आहे, नवीन पदार्थ पण आहे. सायंकाळच्या नाश्त्याला फराळाला तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा किंवा श्रावण येत आहे जवळ. आता तुम्हाला हा याचा आवाज तुम्ही ऐकूच शकता, किती क्रिस्पी आवाज येत आहे आणि आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी झालेले आहेत. आणि दह्यासोबत किंवा चिंचेची चटणी असेल, ताक असेल त्याच्यासोबत तुम्ही ही भजी खाऊ शकता. खूप कुरकुरीत ही भजी झालेली आहेत. एका ताटामध्ये आता मी भजे काढलेले आहेत. आता साईडला मी चिंचेची चटणी घेतलेली आहे. तुमच्याकडे दही असेल किंवा ताक असेल तर तुम्ही ते घ्या आणि थोडेसे चिप्स आणि पापड घेतले आहेत. मस्तपैकी भन्नाट अशी उपवासाची भजी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघत राहा. Thank you.